Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या महत्वाच्या चाचण्या आहेत, म्हणजे लॅबमध्ये कंडक्ट केल्या जाणाऱ्या ज्या टेस्ट आहेत त्या महत्वाच्या टेस्ट ज्या लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदासाठी मागच्या क्वेश्चन पेपर्समध्ये वारंवार विचारण्यात आलेले आहेत त्या टेस्ट आपण या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Adam test is used for the diagnosis of. Adam test ही कशासाठी यूज केली जाते तर स्कोलिओसिसचं डायग्नोसिस करण्यासाठी. Okay, right answer option 2, scoliosis. Okay, Adam test ही काय म्हणतात यालाच ॲडम्स फॉरवर्ड बेंड टेस्ट असं देखील म्हणतात. ही स्कोलिओसिस म्हणजेच पाठीच्या कण्याचे वाकडेपणा ओळखण्यासाठी वापरली जाते. ओके, रुग्णाला पुढे वाकायला सांगितल्यावर पाठीमागून वाकलेला कणा रेखाटून ही टेस्ट केली जाते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. आपण तुमच्यासाठी लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदासाठी आवश्यक असणारे 1000 टेक्निकल PYQ questions घेऊन आलोय. जे TCS चे PYQ आहेत ते TCS चे PYQ आणि ज्या लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंटच्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या जुन्या प्रश्नपत्रिकांमधून आपण जे टेक्निकल क्वेश्चन्स विचारले होते त्या प्रश्नपत्रिकांमधून ते टेक्निकल क्वेश्चन्स एकाच ठिकाणी घेऊन आपण त्या क्वेश्चन्सचा 1000 टेक्निकल क्वेश्चनचा प्रश्नसंच बनवलेला आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी तो प्रश्नसंच खूप महत्वाचा आहे. त्या प्रश्नसंचामधील बरेच प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये दिसणार आहेत. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये तो प्रश्नसंच घ्या. परीक्षेसाठी खूप फायद्याचा आहे. आता पहा, Allen test. Allen test is useful in, Allen test is useful in ABG analysis, arterial blood gas analysis मध्ये महत्वाचे आहे. Right answer option 2, ABG, arterial blood gas analysis. Okay, ABG घेण्यापूर्वी ॲलन टेस्ट करून रेडियल आणि युनर आर्टरी यामधील रक्तप्रवाह नीट आहे का हे तपासलं जातं. यामुळे हाताला पुरेसे रक्तप्रवाह होतो की नाही हे समजतं. त्यानंतर समोरचा प्रश्न, Aldehyde test is used to diagnose, aldehyde test is used to diagnose leprosy. Right answer option 3, leprosy. Aldehyde test ही लेप्रसी कुष्ठरोग या संसर्गासाठी वापरली जाते. ती एक जुनी आणि प्राथमिक चाचणी असून लक्षणांवर आधारित निदानासाठी वापरली जाते. त्यानंतर पुढे पाहूया, Patch test is used to detect. Patch test, okay मित्रांनो, पॅच टेस्ट कशासाठी वापरली जाते? तर ॲलर्जिक रिॲक्शनसाठी. Okay, right answer option 4, allergic reaction. Okay, patch test त्वचेवर विशिष्ट ॲलर्जन लावून त्यावर प्रतिक्रिया होती का हे पाहते. यामुळे कोणत्या पदार्थामुळे त्वचेचा ॲलर्जिक विकार होतो हे ओळखता येतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Tourniquet test is associated with diagnosis of. Tourniquet test is associated with diagnosis of dengue. Right answer option 1, dengue. Okay, tourniquet test मध्ये रक्तवाहिन्या, काही ठिकाणी रक्तवाहिन्यांवर दबाव दिला जातो आणि डेंग्यू मध्ये प्लेटलेट्स कमी असल्यामुळे त्वचेवर छोटे रक्तस्राव दिसतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Urea breath test is perform to detect. Urea breath test is perform to detect H pylori infection. Right answer option 2, H pylori infection. हा जीवाणू पोटात अल्सर करतो. यामध्ये युरिया दिल्यावर त्याचा श्वास CO2 मध्ये रूपांतर होतो आणि म्हणजे CO2 मध्ये रूपांतर होतो का हे पाहिलं जातं. ओके, आणि त्यावरून एच पायलोरीचे अस्तित्व पाहिलं जातं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Schick test is done to determine immunity against. Schick test is done to determine immunity against diphtheria. Right answer option 2, diphtheria. Okay, Schick test मध्ये डिप्थेरिया टॉक्झिन त्वचेखाली टोचलं जातं. प्रतिक्रिया आली तर रोग प्रतिकारक शक्ती नाही आणि नाही आली तर ती आहे असं मानले जाते, हे लक्षात घ्या. आणि या सर्व बऱ्यापैकी टेस्ट आपण जे लॅब टेक्निशियन lab assistant साठी जे आपण टेक्निकल व्हिडिओची व्हिडिओ सिरीज सुरू केली त्यामध्ये हे आपण सर्व प्रश्न घेतलेले आहेत. म्हणजे हे पूर्णच नसतील बट टेस्टवर देखील प्रश्न घेतले आणि यासारखेच अति महत्वाचे प्रश्न देखील आपण तिथे घेतले. त्यामुळे आत्ताच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा, परीक्षेसाठी फायद्याचा आहे. आणि इथे आय बटनवर देखील त्याची लिंक दिलेली आहे, आय बटनवर क्लिक करून देखील ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच या व्हिडिओची PDF तुम्हाला SMART EXAM या आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. तर ह्या जी लिंक आहे https SMART EXAM Marathi या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे ही आणि अशाच स्वरूपाच्या बऱ्याच PDF आहेत त्या देखील यूज करू शकता. समोरचा प्रश्न, Dick test is used to diagnosis of. Dick test is used to diagnosis of scarlet fever. Right answer option 1, scarlet fever. Dick test मध्ये स्कारलेट फिवरचे टॉक्झिन टोचले जाते. जर त्वचेवर सूज आली तर रुग्णाला रोग प्रतिकारक शक्ती नाही असं समजतं. समोरचा प्रश्न, पहा मित्रांनो, हे जो परीक्षा आहे तुमची आणि या परीक्षेचा जो रिझल्ट आहे तुमचा तो फक्त आणि फक्त टेक्निकल क्वेश्चन्सवर डिपेंड आहे. जेवढा तुमच्या टेक्निकल क्वेश्चन्सवर पकड आहे तेवढं तुम्ही रिझल्टच्या आणखीन जवळ जाणार आहे. त्यामुळे तुमच्या रिझल्टसाठी रिझल्टच्या तुम्ही आणखी जवळ जाण्यासाठी आपण टेक्निकल प्रश्नांचा प्रश्नसंच बनवलेला आहे. त्यामध्ये तब्बल 1000 टेक्निकल क्वेश्चन्स घेतलेले TCS PYQ आहेत आणि लॅब टेक्निशियन Lab Assistant पदाचे जे जुने प्रश्नपत्रिका आहेत त्या जुन्या प्रश्नपत्रिकांमधून लॅब टेक्निशियन Lab Assistant पदाचे आपण टेक्निकल क्वेश्चन्स घेतलेले अति महत्वाचे आहेत तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये. तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याच प्रश्नांपैकी प्रश्न दिसणार आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये तो प्रश्न संच घ्यायचा, परीक्षेसाठी खूप फायद्याचा. आता पहा, Rother's test is used to detect, Rother's test is used to detect acetone in urine. Right answer option 3, acetone in urine. पहा, रोदर्स टेस्ट मधून मूत्रातील काय शोधलं जातं? बऱ्याच वेळा पाहिलेला VIMP प्रश्न आहे. Ketone bodies, okay, ketone bodies ओळखल्या जातात. ही चाचणी मधुमेहात किंवा केटो ॲसिडिस मध्ये उपयुक्त ठरते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, हे test is use to detect, हे test bile salt in urine. Right answer option 3, bile salts in urine. हे टेस्ट मध्ये मूत्राच्या नमुन्यात थोडे पाणी भरून त्यावर गंधकाचा धागा म्हणजेच सल्फर थ्रेड ठेवला जातो. ती जर खाली गेला तर बाईल सॉल्ट उपस्थित आहे असं समजतं आणि हे यकृत विकाराचे एक लक्षण आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Smith test is used to detect bile pigments in urine. Right answer option 2, bile pigments in urine. Smith test मध्ये मूत्रात नायट्रिक ऍसिड घालून रंग बदल पाहिला जातो. जर हिरवट निळसर रंग आला तर बाईल पिगमेंट्स मूत्रात असल्याने ते निदान होतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, Benedict test is commonly done for detecting, Benedict test is commonly done for detecting sugar, glucose in urine. Right answer option 3, glucose in urine, sugar. Okay, तर बेनेडिक्ट टेस्ट मध्ये मूत्रात बेनेडिक्ट रिएजंट घालून उकळल्यास लाल रंग आला तर ग्लुकोज उपस्थित असल्याचं दर्शवतं. ही मधुमेह निदानासाठी महत्वाची प्राथमिक चाचणी आहे. समोरचा प्रश्न, Quim test is used for diagnosis of, Quim test is used for diagnosis of sarcoidosis. Okay, right answer option 2, sarcoidosis. Okay, Quim test मध्ये sarcoid tissue antigen. Okay, अँटीजन त्वचेत टोचलं जातं. काही दिवसांनी जर ग्रॅन्युलोमा तयार झाले तर सरकॉइडोसिसची पुष्टी होते. ओके, ग्रॅन्युलोमा जर तयार झाला तर सरकॉइडोसिस आहे लक्षात येते. समोरचा प्रश्न, Rinne and Weber test are used to assess hearing loss. Right answer option 3, hearing loss. Rinne व वेबर या दोन चाचण्या ट्युनिंग फोर्क वापरून कंडक्टिव्ह व सेन्सोरिन्युरल हिअरिंग लॉस यांचा फरक समजण्यासाठी वापरल्या जातात. ओके, समोरचा प्रश्न, Direct Coombs test is helpful in diagnosing hemolytic. Right answer option 3, hemolytic anemia. Okay, direct Coombs test is helpful in diagnosis of hemolytic anemia. तर डायरेक्ट कुम्स टेस्ट मध्ये आरबीसीच्या पृष्ठभागावरील अँटीबॉडीज शोधल्या जातात. जर या अँटीबॉडीजमुळे आरबीसी नष्ट होत असतील तर ऑटो इम्युन हिमोलायटिक ॲनिमिया असल्याची शक्यता असते. ओके, समोरचा प्रश्न, Snellen chart test is used for. Snellen chart test is used for distant vision. Right answer option 3, distant vision. Okay, Snellen chart वर विविध आकारांचे इंग्रजी अक्षर असतात आणि हे 6 मीटर अंतरावरून वाचले जातात आणि दूरदृष्टी डिस्टन्स व्हिज्युअल ॲक्युटी तपासली जाते. ओके, दूरदृष्टी तपासली जाते. समोरचा प्रश्न, Jigger's card test is used for testing. Jigger's card test is used for testing near vision. Right answer option 4, near vision. Jigger's card test मध्ये लहान अक्षरे असलेली कार्ड रुग्णाला जवळून वाचायला दिली जातात. यामधून नियर विजन म्हणजे जवळच्या वस्तू वाचण्याची क्षमता तपासली जाते. समोरचा प्रश्न, Bureau ink test is done for diagnosis of. Bureau ink test is done for diagnosis of scabies. Right answer option 3, scabies. Okay, bureau ink test मध्ये त्वचेवर शाई लावून पुसल्यावर जर माईटच्या ब्युरोज दिसल्या तर स्कॅबीजचे निदान होतं आणि ही चाचणी खाज व खाज निदानासाठी वापरली जाते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Schilling test is used to check absorption of. Schilling test is used to check absorption of vitamin B12. Right answer option 3, vitamin B12. Schilling test वापरून व्हिटॅमिन B12 शरीरात किती प्रमाणात शोषले जाते हे पाहिले जातं. हे पर्निसियस ॲनिमिया किंवा इंट्रिन्सिक फॅक्टर अभावाचं निदान करण्यासाठी उपयुक्त आहे. समोरचा प्रश्न, Histamine test is used to diagnose. Histamine test is used to diagnose leprosy. Right answer option 2, leprosy. Histamine test मध्ये त्वचेमध्ये हिस्टॅमिन टोचलं जातं. लेप्रसी असल्यास त्या ठिकाणी कोणतीही प्रतिक्रिया येत नाही, कारण संवेदना कमी झालेली असते. समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण तुमचे जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आपण टेस्ट सिरीज घेऊन आलोय. म्हणजे DMER भरतीवर फोकस करून आपण ती टेस्ट सिरीज बनवलेली आहे. TCS pattern नुसार टेस्ट सिरीज आहे, TCS pattern नुसार आहे. ओके, त्यामध्ये आपण A B C D E अशा पॅटर्न नुसार प्रश्न सेट केलेत. म्हणजे ऍक्च्युअल जी तुमची एक्झाम आहे त्या एक्झाम मध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्या पद्धतीच्या प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. ओके, क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं जे आन्सर आहे त्या आन्सरचं एक्सप्लेनेशन आहे आणि जे चार ऑप्शन्स राहिले त्यांचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशी full detail full length test आपण घेऊन आलोय. यामध्ये चार टेस्ट आहेत, यामध्ये तुम्हाला चार टेस्ट दिल्या जाणार आहेत आणि त्या फक्त आणि फक्त 99 रुपीज मध्ये इतक्या माफक फी मध्ये तुम्हाला चार टेस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. फुल लेंथ टेस्ट आहेत. ओके, त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 99 रुपीज मध्ये या फुल लेंथ टेस्ट तुम्हाला घ्यायचे आहेत. परीक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. यामुळे तुमचा एक्झाम मध्ये जो प्रेशर आहे तो मॅनेज होणार आहे आणि तुमचा एक्झाम मध्ये जो टाइम आहे तो टाइम मॅनेजमेंट देखील होणार आहे. त्यामुळे आत्ताच या टेस्ट घ्या आणि टाइम नुसार सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये याचा खूप फायदा होणार आहे. आता पहा, roll over test is helpful in diagnosis of pre eclampsia. Right answer option 2, pre eclampsia. Pregnancy दरम्यान रोल ओव्हर टेस्ट वापरून रुग्णाला एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत फिरवलं जातं आणि रक्त दाबातील बदल तपासले जातात. हा बदल प्री एक्लॅम्सियाचा इशारा देतो. समोरचा प्रश्न, Fern nitrazine test is used to detect leakage of amniotic fluid. Right answer option 3, leakage of amniotic fluid. Fern test मध्ये स्लाइडवर लिक्विड सुकवून त्यावर फर्न लीफ पॅटर्न दिसते का ते पाहतात आणि निट्राझिन टेस्ट मध्ये अम्निओटिक द्रव असल्यास लिटमस पेपरवर निळा रंग येतो. ओके, समोरचा प्रश्न, VDRL test is used to detect, VDRL test is used to detect syphilis. Right answer option 2, syphilis. VDRL venereal हा देखील आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे प्रश्न, बरोबर. Venereal disease research laboratory. Okay, तर ही टेस्ट सिफिलस या लैंगिक संसर्गासाठी केलेली प्रमुख रक्त चाचणी, ती स्क्रीनिंगसाठी वापरली जाते. समोरचा प्रश्न, VMA vanillyl mandelic acid test is done to detect pheochromocytoma. Right answer option 3, pheochromocytoma. तर VMA ही कॅटेचोलोमाइन्स चा अंतिम उत्पादन आहे, त्याचं प्रमाण लघवीत जास्त असेल तर फिओक्रोमोसायटोमा ॲड्रिनल ग्लँड ट्यूमर असल्याची शक्यता असते. समोरचा प्रश्न, Glucose tolerance test is used for diagnosis of, glucose tolerance test is used for diagnosis of diabetes. Right answer option 2, diabetes mellitus. Okay, तर GTT मध्ये गोड साखर पिल्यानंतर ठराविक वेळांनी रक्तातील साखरेचे प्रमाण, साखरेची पातळी तपासली जाते. यामध्ये टाईप 2 डायबिटीज किंवा गेस्टेशनल डायबिटीजचं निदान होतं. समोरचा प्रश्न, Glycosylated hemoglobin test is used to monitor, glycosylated hemoglobin test is used to monitor long term blood sugar control. Right answer option 2, long term blood sugar control diabetes mellitus साठी. ओके, तर HbA1c हे मागील 2-3 महिन्यांतील सरासरी रक्तातील साखरेचं प्रमाण दर्शवतं. डायबिटीज मेलिटस असलेल्या रुग्णांची दीर्घकालीन नियंत्रण स्थिती समजण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. समोरचा प्रश्न पाहूया. Water deprivation test is used to diagnose, water deprivation test is used to diagnose diabetes insipidus. Right answer option 2, diabetes insipidus. Water deprivation test मध्ये रुग्णाला पाणी न देता शरीरात पाण्याचे प्रमाण कसे टिकते हे पाहिले जाते. जर पेशी जास्त डिल्यूट युरिन करत असतील तर डायबिटीज इन्सिपिडसचे निदान होते. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा.
Dick test is used in diagnosis of. Full detail मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचंय. Dick test is used in diagnosis of, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Boro ink test is done for diagnosis of. Boro ink test is done for diagnosis of, answer तुम्हाला कमेंट करायचं. ओके, तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Fur nitrazine test is used to detect. हा देखील फुल डिटेल मध्ये पाहिलेला प्रश्न आहे. Fur nitrazine test is used to detect, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, VMA vanillyl mandelic acid test is done to detect. VMA vanillyl mandelic acid test is done to detect, full detail मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचं. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण तुमच्या येणाऱ्या लॅब टेक्निशियन आणि Lab Assistant पदासाठी आवश्यक असणारे 1000 टेक्निकल क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे. 1000 टेक्निकल PYQ questions घेऊन आलेलो आहे, जे तुमच्या येणाऱ्या लॅब टेक्निशियन आणि Lab Assistant पदासाठी खूप महत्वाचे आहेत. यामध्ये आपण तुम्हाला 1000 टेक्निकल PYQ questions देणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण जे TCS च्या झालेल्या एक्झाम्स आहेत त्यामधून घेतलेले आणि जे ओल्ड क्वेश्चन पेपर्स आहेत त्या ओल्ड क्वेश्चन पेपर मधून घेतले. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा प्रश्नसंच खूप महत्वाचा आहे आणि हा प्रश्नसंच फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो तुमच्या परीक्षेवर फोकस करून आपण एक फुल लेंथ टेस्ट सिरीज तुमच्यासाठी घेऊन आलोय. बऱ्याच मित्रांनी आपल्यासाठी यासाठी रिक्वेस्ट केली होती आणि त्यामुळे आपण टेस्ट सिरीज घेऊन आलोय. यामध्ये तुम्हाला 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत आणि या 4 ही टेस्ट मध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर आणि आन्सर पेपर मिळणार आहे. म्हणजे क्वेश्चन्सचे जे 4 पर्याय आहेत ते 4 पर्यायामधील ते आन्सर आणि आन्सरचं एक्सप्लेनेशन आणि क्वेश्चन जे 4 बाकीचे 3 ऑप्शन्स राहिले त्याचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशी फुल लेंथ फुल एक्सप्लेन केलेली टेस्ट मिळणार आहे, ती देखील तुम्हाला फक्त आणि फक्त 99 रुपीज मध्ये मिळणार आहे, अगदी माफक फी मध्ये मिळणार आहे. त्यामुळे ती टेस्ट सिरीज देखील या परीक्षेसाठी खूप फायद्याची. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या महत्वाच्या चाचण्या म्हणजे लॅब मध्ये कंडक्ट केल्या जाणाऱ्या महत्वाच्या चाचण्या, महत्वाच्या टेस्ट यावरील महत्वाचे आपण MCQ type questions पाहिलेले आहेत आणि हे सर्व क्वेश्चन्स आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर मधून घेतलेले आहेत. हे सर्व PYQ आहेत, हे सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.